नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. वाढत्या उन्हापासून झाडांची काळजी कशी घ्यावी, चला तर पाहूया. झाडांना ऊन लागू नये म्हणून ग्रीन शेड जरी मारला तरी ऊन वाढतच आहे. शिवाय वाढत्या उष्णतेमुळे मातीतील ओलावा कमी होत आहे. मातीतील ओलावा कमी न होण्यासाठी नारळाच्या शेंड्या अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या. या नारळाच्या शेंड्या पाण्यामध्ये 1 किंवा 2 दिवस जरी भिजवून ठेवलात तरी चालतील, कारण ते पूर्ण सॉफ्ट झाल्याशिवाय पाणी शोषून घेणार नाहीत आणि ते मातीला पाणी देऊ शकणार नाहीत. त्यासाठी पहिल्यांदा नारळाच्या शेंड्या व्यवस्थित छान भिजवून घ्या आणि अशा पद्धतीने त्या खुल्या करून घ्या आणि त्यानंतर प्रत्येक कुंड्यांमध्ये अशा पद्धतीने नारळाच्या शेंड्यांचं आच्छादन करा आणि झाडांना रोज जेवढं पाणी घालता तेवढंच पाणी घाला. उन्हामुळे शेंड्यामधले पाणी निघून जाईल आणि मातीमध्ये जेवढं पाणी आहे तेवढं झाडांना पुरेसं होईल आणि झाडे छान टवटवीत राहतील. खत किंवा माती टाकणार असाल तर या नारळाच्या शेंड्या बाजूला करा, माती खत टाका आणि परत एकदा या नारळाच्या शेंड्या ओल्या करून टाका. असे उन्हाळा होईपर्यंत केलात तर झाडेही छानच टवटवीत राहतील. झाडे असतील तरच सृष्टी राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.